Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
उमेदवार सांभाळणं फार कठीण झालं आहे. एकवीस तारखेपर्यंत खूप मोठं चॅलेंज आहे. कशामुळे एवढं चॅलेंज आहे सगळ्याच जिल्ह्याचे कोकणातले?
असं आहे की शिवसेना उद शिवसेना मूळ जी शिवसेना होती ती दोन हजार बावीस साली फुटली.
हम्म.
आमदार, खासदार, पक्षाचे बरेचसे जुने जाणते पदाधिकारी, काही वरिष्ठ नेते, आजी माजी लोकप्रतिनिधी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून विशेष करून शिंदे गटामध्ये गेले आणि त्या सगळ्याच्या बातम्या तुम्ही बघितल्यात आणि ते एकंदरीत जर चित्र डोळ्यासमोर आणलं तर कोणालाही असं वाटेल की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे आता लोकमत राहिलंच नाही असं वाटेल तुम्हाला.
हम्म, हम्म.
परंतु वस्तुस्थिती तशी अजिबात नाही आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक अत्यंत चांगलं विधान केलं होतं मागच्या वेळेला की ज्यांनी निवडून आणलं ते गेले, ज्यांना निवडून आणलं, ज्यांना ज्यांनी नाही ज्यांना निवडून आणलं ते गेले, पण ज्यांनी निवडून आणलं ते सगळे माझ्याकडे आहेत, माझ्याबरोबर आहेत.
हम्म. चालेल.
आणि त्याचंच हे चित्र तुम्ही बा पाहताय की आजही आम्हाला उमेदवार मिळणार नाहीत, आमची कोणी निशाणी घेणारच नाही असं विरोधक फार मोठ्या वल्गना करत होते.
हम्म.
पण आज ज्या वेळेला ह्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीला आम्ही सामोरं निघालो त्यावेळेला त्यांची झोप उडाली.
हम्म.
त्यावेळेला त्यांना कळून चुकलं की आपण जे समजतो तसं नाही आहे. सामान्य माणूस हा आजही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर आहे आणि म्हणून आमच्याकडून उभे राहणारे उमेदवार हे उमेदवार इतके चांगले आणि लोकप्रिय आहेत आणि लोकांमध्ये रुजलेले आहेत. त्यामुळं विरोधी पक्षाला कळून चुकलं आहे की पैशानं आता आपण जिंकू शकत नाही आणि म्हणून आमचे चांगले चांगले उमेदवार पळवापळवीचं काम जे तुम्ही म्हणालात ते विशेष करून शिंदे शिवसेनेकडून सुरू झालं आहे, ते तुमच्यासमोर आता योगायोगानं तुम्हाला ऐकायला मिळालं ते ते होतं.
लोक बोलले आता नाही, पण खरंच रामदास कदमही म्हणले की तुम्हाला इथे उमेदवार मिळत नाही आहेत. खरंच ग्राउंडला अशी परिस्थिती आहे.
मी सांगितलं ना आत्ताच्या आता तुमच्यासमोर काही लपून छपून नाही.
हम्म.
आमचे तालुका प्रमुख जे आले होते दत्ता भिलारे, त्यांनी एकवीसचे एकवीस उमेदवारांची आमच्याकडे हातामध्ये यादी दिली की हे एकवीस उमेदवार आमचे फॉर्म भरून ए बी फॉर्म घेऊन मोकळे झालेत आणि त्यामुळं त्यांना पळवापळवीचं, कारण शेवटी हे जे सगळे आता सत्तेमध्ये आहेत हे बहुसंख्य लोक चोऱ्या करूनच सत्तेमध्ये झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांना त्या चोऱ्या केल्याशिवाय काही त्यांचा स्वभाव त्यांना शांत बसू देत नाही आणि म्हणून आमचे उमेदवार चोरी होण्याची शक्यता आहे.
हम्म.
म्हणून तालुका प्रमुखांनी जे काही कथन केलं तुमच्यासमोर ते ते केलं.